जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वैजापूर तालुक्यातील जरूळ गणाचे इच्छुक उमेदवार लोकनेते कार्यसम्राट आमदार आदरणीय रमेश पाटील बोरनारे सर यांचे समर्थक युवा सेना विभाग प्रमुख गणेश साहेबराव पाटील शेळके. शेतकऱ्यांच्या विविध आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग असतो. अनेक शेतकऱ्यांचे तसेच सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असतात. शेतकऱ्यांचे तसेच सर्वसामान्य जनतेचे अनेक समस्या ते सोडवत असतात. आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांनी तिकीट दिले तर जरूळ गणामधून पंचायत समिती निवडणूक लढवणार. तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हिंदवी न्यूज प्रतिनिधी आकाश गोरे.
नमस्कार, आपण आलेलो आहेत वैजापूर तालुक्यातील जरूळ गणाचे इच्छुक उमेदवार गणेश पाटील शेळके आपल्यासोबत जोडलेले आहेत. काय सांगाल पाटील, तुम्ही देखील पंचायत समितीच्या निवडणुकीची तयारी खूप खऱ्या अर्थानं करताय आणि तुम्ही शिवसेनेकडून तुमचा मागणी असणार आहे, शिवसेना बोरनारे सर यांच्या गटाकडे तुम्ही तिकिटासाठी मागणी कराल, काय सांगाल?
हो, शंभर टक्के. मी गणेश शेळके जरूळ पंचायत समिती गणातून तिकिटासाठी इच्छुक आहे आणि पक्षाने जर तिकीट दिलं तर मी शंभर टक्के तयारी करेन.
बोरनारे सरांचं तुम्ही पक्षाचं निष्ठावंत, पहिल्यापासून निष्ठावंत राहिले, वीस वर्षापासून तुम्ही बोरनारे सरांच्या पक्षासोबत निष्ठावंत राहिले, पक्षावर तुमचा पूर्णपणे विश्वास आहे की पक्ष तुम्हाला उमेदवारी अर्ज देईल.
शिवसेना पक्षामध्ये आमचे वडील पंचवीस वर्षापासून काम करतात. त्यानंतर मला मतदानाचा अधिकार जेव्हापासून मिळाला तेव्हापासून मीही शिवसेनेचंच काम करतो आणि आदरणीय बोरनारे सर यांच्यावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे, तर ते आमचा विचार करतील.
तुम्ही कालांतराने तुम्हाला पक्षाने तिकीट दिलं आणि तुम्ही पंचायत समितीमध्ये निवडून आला तर तुमची काम करण्याची पद्धत कशी असणार?
सर्वप्रथम काम करण्याची पद्धत अशी असेल, आज आजही ज्या पंचायत समितीच्या योजना आहेत त्या आजही सर्वसामान्य जनतेपर्यंत कोणाला माहीत नाही, तर त्या सर्वप्रथम मी माहिती करण्याचा प्रयत्न करेन आणि सर्व सा सामान्य लोकांची कामं करण्याची माझी प्रयत्न प्रामाणिक प्रयत्न राहील.
जे समोरचे स्पर्धक असणार ते पहिले त्याला आपण कसं म्हणतो की जे आता समजा पहिले जे निवडणूक लढलेली आहे ते त्यांनी ते पद भोगलेलं आहे आणि तुम्ही फर्स्ट टाइम निवडणूक लढवणार, तुम्ही जनतेला मतदारांना काय आव्हान करा?
नवीन माणूस बघा, काम करणारा माणूस बघा, कायम जनतेत राहणारा माणूस बघा, अशा पद्धतीने आव्हान असेल.
बोरणारे सरांशी तुम्ही पहिल्यापासून निष्ठावंत आहात, परंतु सरांनी जर तुम्हाला उमेदवारी सोडून दुसऱ्या कोणाला जर उमेदवारी दिली तर तुम्ही अपक्ष निवडणूक लढाल?
नाही, हे बघा, मी शिवसेनेवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. त्यानंतर आदरणीय बोरणारे सरांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. बोरणारे सर जो आदेश देतील तो मला मान्य राहील आणि पक्षाचं का निष्ठा निष्ठावानपणे काम करेल.
पक्षावर पूर्णपणे तुमचा विश्वास आहे की उमेदवारी तुम्हालाच भेटेल.
विश्वास नाही, उमेदवारी कोणालाही देऊ, पण आज आज तरी मी इच्छुक आहे. पण आदरणीय बोरणारे सर ज्यांना उमेदवारी देतील त्यांचं एकनिष्ठेने काम मी करेन.
परंतु तुम्ही वीस वर्षापासून निष्ठावंत आहात, कुठंतरी बोरणारे सरांनी देखील तुमचा विचार केला पाहिजे ना?
नाही, शंभर टक्के केला पाहिजे. शंभर टक्के बोरणारे सरांनी याचा विचार केला पाहिजे. पण मग तरी पण काय त्यांच्या डोक्यात असेल ते.
कारण आमदार साहेबांकडे सुद्धा निष्ठावंत माणसाला किंमत आहे.
शंभर टक्के गरीब कार्यकर्त्याचा विचार करणारा नेता म्हणजेच आदरणीय बोरणारे सर आहे आणि ते विचार करतील शंभर टक्के. गरीब कार्यकर्त्याला कधीतरी संधी मिळाली पाहिजे. प्रत्येक वेळीच पैशावाला कार्यकर्ता समोर आला, तो निवडणूक लढवली त्यांनी, कधीतरी गरीब कार्यकर्त्यालाही संधी मिळाली पाहिजे. तो करेल त्याच्या परीनं प्रयत्न करेल शंभर टक्के.
आणि आता जो खर्च बॅनरबाजी असेल कसा असेल तो खर्च कसा कराल तुम्ही?
आणि नाही, आता तो तर खर्च करावाच लागतो ना, तो तर होईल शंभर टक्के, पण जास्त पैसे लागणार नाही मला, ही मला विश्वास.
कारण तुमचे कार्यकर्ते निष्ठावंत आणि काम करणार आहेत.
काम करणारे आणि मी सतत सर्वसाधारण जनतेमध्ये राहण्याचा प्रयत्न असतो माझा, त्यामुळं मला नाही वाटत का जास्त काही पैशाची अडचण.
तर हे होते गणेश पाटील थुबे, हे शेळके सॉरी, हे जरूर गणामधून पंचायत समितीचा अर्ज दाखल करणार आहे.
शे.
त्यांनी सांगितलंय की बोरणारे सरांनी जर मला उमेदवार दिली तर मी निश्चितच जरूर गणामधून मी पंचायत समिती निवडणूक लढवणार, परंतु सरांनी जर दुसरा एखादा जर उमेदवार दिला तर मी सरांच्या आदेशाचं पालन करेल, मी सरांच्या आदेशाच्या पुढे जाणार नाही. मी आकाश गोरे, हिंदवी न्यूज, वैजापूर.